नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. अवघ्या काही दिवसांवरती दिवाळी हा सण असताना एका बाजूला शहरी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आहे, उत्सव साजरा करण्याची तयारी सुरू आहे, खरेदी केली जाते, परंतु त्याच महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये मात्र निराशा आहे किंवा मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालंय त्याने जी मानसिकता खचलेली आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे, उभं पीक गेलेलं आहे पाण्याखाली, केवळ पीकच नाही तर माती वाहून गेलेली आहे, काही शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये राज्य सरकारने जी काही मदत, जे काही पॅकेज शेतकऱ्यांसाठी देऊ केलं ते पुरेसं नाहीये असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. आणखीन मदतीची, आणखीन पॅकेजेसची गरज आहे. असं असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये kali diwali साजरी करण्यात आली आणि त्याच पक्षाचे राज्य प्रवक्ते Mahesh Tapase सर आज आपल्या सोबत आहेत. मुंबई आउटलुकमध्ये मी त्यांचं स्वागत करतो. सर, kali diwali साजरी केली, काय नेमका याचा उद्देश आहे, काय सांगू इच्छा इच्छित आहे तुम्ही?
नमस्कार. सर्वात प्रथम तर अतिशय महत्त्वाचा आपण विषय घेतल्यामुळे आणि नागरिकांना आणि शेतकऱ्यांची बाजू आपल्याला समजते, त्यामुळे आपण हा विषय घेतल्यामुळे आपला अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. वास्तविक शेतीसाठी काळा दिवस म्हणा किंवा काळा वर्ष म्हणा, हे दोन हजार चौदा पासून सुरू झालं. कारण ज्या विचाराचं सरकार केंद्रामध्ये बसलेलं आहे त्या सरकारला शेती समजत नाही, शेतीशी निगडीत विषय समजत नाही, शेतकऱ्याची व्यथा समजत नाही, त्यांना फक्त सावकार दिसतो. पार्लमेंटच्या फ्लोअरवर वित्तमंत्र्यांनी कबूल केलं की दहा लाख कोटीपेक्षा जास्तीचं कर्ज हे व्यापाऱ्यांचं, उद्योगपतींचं आणि भारत भारत सोडून पळून पलायन केलेल्या उद्योगपतींचं त्यांनी कर्ज माफ केलेलं आहे. परंतु माझा शेतकरी जो हवालदिल झाला आहे, ज्याची उत्पादन क्षमता संपलेली आहे, ज्याची ज्याच्या अतिवृष्टी झालेली आहे, तिकडे ओला दुष्काळ जाहीर करत नाही करत नाही, अशा लोकांचं कर्ज माफ करण्याची दानत मोदी सरकारच्या मध्ये नाही. हे सरकार शेतकरी विरोधी आहे. या सरकारला काळीज नाही. आणि जे काय एकतीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं जाहीर केलं असं डंका वाजवत आहेत, त्या पॅकेजचा जो अभ्यास केला तर त्याच्यामध्ये मनरेगामध्ये जे बजेटमध्ये मागच्या वर्षी म्हणजे या वर्षाच्या सुरुवातीला जे आकडे अजितदादांनी मांडले होते तेच आकडे गिरवलेले आहेत. S N D R F, S R D N D R F मध्ये जे तरतूद आहे पैशाची तेच त्याच्यामध्ये लिहिलेली आणि असं फुगवटा करून एकतीस हजार कोटीचं आम्ही पॅकेज दिलं असं दाखवण्याचा प्रयत्न आहे, परंतु तशी परिस्थिती नाही. आमची विरोधी पक्ष म्हणून ठाम भूमिका आहे की पन्नास हजार रुपये हेक्टरी ही शेतकऱ्याला थेट मदत. आता क्रॉप इन्शुरन्सचे पैसे इन्शुरन्स कंपनी देणार, ते तुम्ही तुमच्या मदतीत कसे काय धरू शकता? तो देखील आकडा तुम्ही तुमच्या मदतीत पकडलेला आहे. तर हा जो फुगवलेला एकतीस हजार कोटीचा आकडा आहे हा फसवा आकडा आहे, खोटा आकडा आहे. सरकारचं त्याच्यामध्ये काही वेगळं स्पेशल पॅकेज त्याच्यामध्ये नाही. बजेटरी अलोकेशनमध्ये जे मनरेगाचे पैसे आहेत जे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई विम्याच्या माध्यमातून मिळणार आहे तेच दाखवण्याचा प्रयत्न सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही असा आमचा थेट आरोप आहे.
बरोबर. म्हणजे म्हणताय की सरकार हे शेतकरी विरोधी आहे. केंद्राचं सरकार तर आपण बघितलं दोन हजार वीस एकवीस मध्ये जे वर्षभरापेक्षा जास्त वेळ शेतकऱ्यांनी तिथे आंदोलन केलं, त्या शेतकऱ्यांना कसा त्रास दिला गेला, मग अश्रुधूर असेल, पाण्याचे कॅनन असतील, ते मारले गेले. जवळपास शंभर पेक्षा जास्त शेतकरी त्या आंदोलनामध्ये शहीद झालेले होते, ते आपण सर्व देशांनी बघितलेलं आहे. परंतु महाराष्ट्राचा मुद्दा बोलायचा झाला तर वारंवार हा कर्जमाफीचा मुद्दा का येतोय? म्हणजे हा मुद्दा खरं तर महायुतीच्याच नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये आणला होता, तर अजूनपर्यंत त्यावरती काम सुरू केलेलं नाहीये. कधी करणार ह्याची त्यांनी काही डेडलाईन दिलेली नाहीये. परंतु मूळ मुद्दा हा आहे की कर्जमाफीचा मुद्दा वारंवार का चर्चेत येतोय, का शेतकऱ्यांना कर्ज घ्यावं लागतंय?
वास्तविक हे सरकारच फसवं तुम्हाला सांगतो. हे सरकार ज्या सत्तेत आलं त्या पहिली घोषणा त्यांनी केली की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर बांधवांना आरक्षण देऊ. आता किती कॅबिनेट झाल्या, किती वर्ष झाले सत्तेत आले, दिलं का नाही दिलं. त्याच्यामुळे तशाच प्रकारे कर्ज म्हणजे स- सरसकट कर्ज माफी करू ही आमची मागणी त्यांनी लावून धरली. आम्हाला आनंद आहे, चला तुम्ही करा, आम्ही समर्थन देऊ विरोधी पक्ष म्हणून, परंतु करू शकले नाही ही वस्तुस्थिती आहे. सरकारनं फक्त फसव्या घोषणा करायच्या, लोकांना समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचं, जातीचं धर्माचं राजकारण करायचं, बेरोजगारीकडे कानोडा डोळा करायचा. आज महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. तुमचा गर्द विक्रीचा व्यवसाय, गर्द सेवनची गोष्ट एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. सरकारला काही फिकर राहिलेली नाहीये. फक्त आपले एकशे पंचेचाळीस आमदारांचं संरक्षण करायचं आणि सरकार चालवायचं. आता हे लाडकी बहीण योजना तुम्ही केली, चला ठीक आहे तुम्ही दिली, पण त्याच्या मागणं आता सव्वीस लाख लाडक्या बहिणींना वगळलं, ही पण वस्तुस्थिती आहे. मग अपात्र भगिनींना कोणी जे पैसे दिले हे काय तुमच्या घरचे पैसे होते का? हे maharashtra सरकारच्या जनतेचे पैसे आहेत. आता सव्वीस लाख अपात्र लोकांना जर तुम्ही पैसे दिलेले असेल तर ते पैसे वसूल कोण करणार? याचं उत्तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मला वाटतं महाराष्ट्राला दिलं पाहिजे.
बरोबर. खरं तर दिवाळी हा सण हा देखील शेतीशी निगडीत आहे. पीक आल्यानंतर मग त्याला उत्सव म्हणून तो साजरा करण्याची एक प्रथा ग्रामीण भागामध्ये आहे. परंतु आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती असताना खरं तर राज्य सरकारनेच kali diwali म्हणून हे सांगायला पाहिजे होतं की आम्ही शेतकऱ्यांच्या त्या दुःखामध्ये किंवा त्या वेदनेमध्ये आम्ही सहभागी आहोत, परंतु तसं झालेलं नाहीये. दुसऱ्या बाजूला तुम्हीही दिवाळी साजरी करताय, kali diwali साजरी करताय. नेमका म्हणजे शे, शेतकऱ्यांना एक मेसेज गेलेलाच आहे, परंतु सरकारवरती काय याने दबाव वाढेल का? म्हणजे कर्जमाफी असेल किंवा इतर जे मुद्दे आहेत त्यावरती.
सरकार सरकार संवेदनशील व्हावं हा आमचा प्रयत्न आहे.
हा,
आपण पाहिलं असेल की दरवर्षी परंपरेने होणारा शरदचंद्र पवार साहेबांच्या गोविंद बागेचा गोविंद बागेचा पाडवा मेळावा देखील पवार साहेबांनी रद्द केलेला आहे. याचा अर्थ काय?
बरोबर.
पवार साहेब संवेदनशील नेते आहेत. माझा शेतकरी अडचणीत असताना, माझा शेतकरी रडत असताना, त्याची जमीन वाहून गेलेली असताना, त्याच्या शेतामध्ये माती घुसलेली असताना, त्याचं पीक उद्ध्वस्त झालेलं असताना मी दिवाळी कशी साजरी करू? त्याच्यामुळे मी माझ्या लाखो चाहते जर येत असेल तरी त्यांना भेटणार नाही, ही भूमिका शरदचंद्र पवार साहेबांनी घेतली आणि स्वतःचा कौटुंबिक दिवाळीचा जो सण होता साजरा करण्याची जी पद्धत होती, परंपरेची पद्धत होती, ती त्यांनी बंद केली. म्हणजे यावेळेला ते साजरी करत नाहीयेत.
बरोबर.
आता राष्ट्रवादी काय करते? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांची जी पक्ष आहे, आम्ही kali diwali साजरी करत नाही. आम्ही सरकारला चे म्हणजे सूचित करण्यासाठी आज तहसील कार्यालयावर ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करा, शेतकऱ्यांना दिलासा द्या, शेतकऱ्यांच्या दृष्टीने सरकारने ठोस पावलं उचला, पन्नास हजार हेक्टरी अनु कॉम्पन्सेशन द्या, ही मागणी घेऊन आज दिवाळीचा पहिला दिवस आहे.
बरोबर.
पहिल्या दिवशी राष्ट्रवादीचे ग्रामीण भागातले, काही शहरी भागातले लोक मुंबई सकट, मुंबईसह हे त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार कचेरी असेल, या ठिकाणी त्यांनी सरकारने निवेदन दिलं. आणि एक प्रकारे आम्ही अशा प्रकारे ही दिवाळी आमच्यासाठी शुभ नाही, ही दिवाळी आमच्यासाठी काळी आहे, कारण माझा शेतकरी बांधव अडचणीत आहे, माझा ग्रामीण भागातला कार्यकर्ता अडचणीत आहे, त्याच्यासाठी ही आमच्यासाठी kali diwali आहे. परंतु शेतकऱ्यांची ही काळी झालेली दिवाळी ही सरकार चांगली दिवाळीमध्ये परिवर्तित करू शकते, परंतु या सरकारकडे तशी दूरदृष्टी पाहिजे किंवा तशी सद्भावना पाहिजे किंवा तशी त्यांच्यामध्ये सेन्सिटिव्हिटी पाहिजे.
बरोबर. तुम्ही मनरेगाचा उल्लेख केला, तुम्ही बजेटचा उल्लेख केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचं ज माती वाहून गेलेली आहे, जमिनी वाहून गेलेल्या आहेत, त्यांच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी कोणतीही योजना किंवा कोणतेही ठोसपणे काही समोर ठेवलेलं नाही की ती त्या शेतीमध्ये पुन्हा त्या जमिनीमध्ये माती कशी येईल किंवा काय, तर त्यासाठी तुम्ही काय उपाय सुचवू इच्छिता?
वास्तविक ह्या सरकारमध्ये तीन तोंड तीन वेगळ्या दिशेने आहेत. मागच्या मुख्यमंत्र्यांनी जेवढ्या योजना सुरू केल्या होत्या त्या सर्व योजनाचं बजेट अजितदादांनी कापून टाकलं. त्या बजेटच्या कापण्यामागे षडयंत्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आणि एकनाथ शिंदेंनी ज्या योजना सुरू केल्या त्या पूर्णपणे बंद पाडण्याचा एक डाव ह्या सरकारने आखला. आता हे त्यांच्यामध्येच तीन तिगाडा काम बिगाडा झाल्यानंतर शेतकऱ्यांकडे नेमकं दुर्लक्ष करणार कोण, म्हणजे लक्ष देणार कोण, ही वस्तू ही वस्तुस्थिती झालेली आहे.
लक्ष देणार कोण?
आणि त्याच्यामुळे मला वाटतं की सरकारला डायरेक्शन नाही, सरकारकडे आठ नऊ आठ लाखाच्या वरचं कोटीचं कर्ज सरकारच्या माथ्यावर निर्माण झालेलं आहे आणि प्रत्येक नवीन जन्माला येणारा बाळ जो आहे महाराष्ट्रात तो डोक्यावर कर्ज घेऊनच जन्माला येतो, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सरकारचे इन्व्हेस्टमेंट धोरण चुकत आहे. शेतीसाठी जोड व्यवसाय, पोषक व्यवसाय, पूरक व्यवसाय काय त्याचं स्पष्टीकरण नाही. एम I D सीमध्ये गेलं तर त्या ठिकाणी गुंडशाही निर्माण झालेली आहे. मोठमोठ्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये येण्यापासून कतरत आहेत, ते महाराष्ट्राच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि एकंदरीतच सरकारचं नॉन इंडस्ट्रियल फ्रेंडली क्लायमेट जे आहे त्याच्यासाठी maharashtra एकेकाळी maharashtra मोस्ट फेवर्ड स्टेट होता, जिथे व्याप व्यवसाय येत होता, व्यापारी येत होते आणि गुन्ह्या गोविंदाने ग्रामीण आणि शहरी भागातील लोक राहत होते. आज तशी परिस्थिती नाही. ग्रामीण भागामध्ये गुंडगिरी निर्माण झाली आहे, शहराची गुंडगिरी ग्रामीण भागामध्ये पोचलेली आहे, गर्द सेवन ग्रामीण भागामध्ये पण पूर्णपणे सुरू झालेले आहे आणि अशा सगळ्या गोष्टींवर सरकारचा कंट्रोल राहिला नाही, ही वस्तुस्थिती आहे.
बरं, एक शेवटचा प्रश्न तपासे साहेब, की तुम्ही ठीक आहे ह्या सगळ्या हे सगळे मुद्दे मांडताय, त्यातले काही मुद्दे खरे देखील असतील, परंतु विरोधी पक्ष ज्या पद्धतीने आक्रमक व्हायला पाहिजे, ठीक आहे तुमचं विधानसभेमध्ये बहुमत नाही आहे, तिथे तुमचे कमी आमदार आहेत, तिथे ताकद तुमची कमी आहे, परंतु समाजामध्ये, राज्यामध्ये जमिनी स्तरावरती तुमची ताकद आहे आणि ती ताकद वापरण्यापासून तुम्ही कचरताय की तुम्हाला कोणी रोखलंय? विरोधी पक्ष रस्त्यावर उतरून ऍज अ महाविकास आघाडी म्हणून तुम्ही कोणती भूमिका घेताना दिसत नाहीये. म्हणजे तुम नेते फक्त बोलतायत, मग संजय राऊत एका बाजूला बोलतात, तुम्ही दुसऱ्या बाजूला बोलतात, रोहित पवार आहेत ते बोलतायत, अंबादास दानवे बोलतायत, परंतु भूमिका जी घ्यायला पाहिजे रस्त्यावर उतरून महाविकास आघाडी म्हणून ती काही मात्र होताना दिसत नाहीये.
प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचा एक अजेंडा असतो, प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आपापल्या मी सांगतो ना, मी सांगते तेच सांगतो तुम्हाला की एखादा विषय राज्यामध्ये आला तर तो ठिकाणी त्या ठिकाणी एखादा पक्ष तो विषय घेतो.
नाही, पण पार्टीच्या अजेंड्याच्या पलीकडे जाऊन राज्याचं हा
आमच्या पक्षाने शेतीचा विषय घेतलेला आहे, तो आमच्या लोकांनी राबवलेला देखील आहे. आणि मागे जर तुम्हाला लक्षात असेल तर मागच्या दहा तारखेला देखील अशाच पद्धतीचं राज्यभर एक आंदोलन त्या ठिकाणी केलं. तो जो नवीन कायदा राज्य शासनाने मंजूर केला त्याच्या विरोधात तो ते आंदोलन होतं, तो महाविकास आघाडीच्या वतीने झालेलं आंदोलन होतं. आज कदाचित महाविकास काही घटक स्वतंत्रपणे करत असतील, काही संयुक्त पद्धतीने करत असतील, परंतु शेतकऱ्याला जगवण्यासाठी आमचा प्रयत्न आम्ही कटिबद्ध आहोत. सरकारला जाग आणून देणे, सरकारला संवेदनशीलता त्यांच्या मनामध्ये निर्माण करणे आणि सरकारकडनं माझ्या शेतकरी बांधवासाठी ठोस पॅकेज मंजूर करून घेणे असा आमचा प्रयत्न आहे. तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे की विधानसभेमध्ये आमच्याकडे बहुमत नाही, माझ्या पक्षाकडे तर दहा आमदार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आमचा आवाज जरी ते विधानसभेच्या पटलावर दाबू शकत असतील तरी जनतेच्या पटलावर आमचा आवाज बुलंद आहे, कारण आमचा नेता शरद पवार आहे.
नाही, आवाज बुलंद आहे पण तो आवाज येताना दिसत नाही ना महाविकास आघाडी म्हणून.
झालंच ना,
म्हणजे जसं जसं सत्तेमध्ये असताना देखील भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे वेगवेगळ्या विंग्स जे आहेत त्या रस्त्यावर उतरतात. अगदी औरंगजेबाचं प्रकरण देखील त्यांनी ताणून धरलं होतं, ते नागपूरमध्ये दंगल देखील त्याच्यामुळे झाली होती. सत्तेत असताना ते आंदोलन करतायत, रस्त्यावर उतरतायत. तुम्ही सत्तेत नाही तर तुम्हाला जास्त रस्त्यावर उतरवणे उतरण्याची गरज आहे, ते होताना दिसत नाहीये.
अशी परिस्थिती नाही. ज्या ज्या ठिकाणी संघटनेमध्ये पाठबळ चांगलं आहे त्या त्या ठिकाणचे लोक उतरत आहेत. आता संघटनाच फोडल्यानंतर तुम्हालाही माहिती आहे की अनेक ठिकाणी मर्यादा पडतात, संघटना पहिल्यासारखी विचाराने जरी सक्षम असली तरी आज बाकीच्या गोष्टीच्या मर्यादा आहेत, कारण संघटनेचे एकाच घरचे दुसरे पदाधिकारी दुसऱ्या घरात गेले, तो पक्ष आमचाच होता. शिवसेनेमध्ये तीच परिस्थिती निर्माण झाली आणि शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण केलं, नेत्यांचं खच्चीकरण केलं, त्यांना त्यांचा पक्ष फोडला. आता बघू सुप्रीम कोर्टामध्ये पुढच्या मला वाटतं बारा तेरा तारखेला काय निर्णय होतो.
बारा तारखेला.
हा, त्याच्यानंतर काय पुढे म्हणजे काय गोष्टीचा निर्णय हा लवकर लागायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे, पण ते दुर्दैवाने होत नाही. त्याला काय कारण असू शकतील मला माहिती नाही, परंतु एक गोष्ट नक्की आहे की जे लोक इकडनं तिक त्या सत्तेमध्ये गेले ते काय फार खुश होऊन गेले अशी परिस्थिती नाही. त्यांच्यावर दबाव तंत्राचं राजकारण झालं, त्यांना भाग पाडण्यात आलं, त्यांना बळीचा बकरा करण्याचा दाखवून भीक म्हणजे भीती दाखवण्यात आली आणि त्याच्यातनं मग त्यांनी तो राजकीय निर्णय घेतला. परंतु आमच्या पक्षाविषयी, शरदचंद्र पवारांच्या विषयी किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या विषयी कोणीही इकडचा गेलेला नेता वाईट बोलत नाही. ह्याच्यातच आमचा विजय आहे, कारण त्यांना माहिती आहे की ते काय बोलू शकत नाही. आज ते स्वतःच्या मजबुरीमुळे त्या सत्तेमध्ये सहभागी आहेत.
बरं, धन्यवाद तपासे सर, मुंबई आउटलुकशी तुम्ही बोललात आणि ही जी kali diwali आहे शेतकऱ्यांसाठीची आणि शेतकऱ्यांसोबतच आपले सर्वच शहरी भागामध्ये राहणाऱ्या लोकांसाठीची, ती kali diwali आणखीन चांगली होऊ शकते सरकारची इच्छा असेल तरच. आपण वेळ दिला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद सर.